केवढ्याला पायनॅपल?
हा गोड नाही.
सगळे तसेच आहेत.
100 रुपये, 80 रुपये, 60 रुपये.
कापून द्यायचा की
कापून घेऊ, कापून घेऊ.
ते पावसाचे आहे, ते पाहुण्याचं.
गाडी?
पावसामुळे झाले.
दादा, कापून द्या. गोड निघाला पाहिजे हा.
बघा, गोड असेल ना.
हे 100 रुपये.
थोडा आंबट गोड लागेल.
हा, चालेल.
पायनॅपल आहेत. हा, तुम्ही म्हणता ना एकदम गोड नाहीये.
आंबट पण तसा
हा, थोडा.
आता पानसट
असा पानसट नाही लागला पाहिजे.
आंबट पानसट लागायला नाही पाहिजे.
पानसट नाही लागला पाहिजे.
ते लय घाण लागतो मग.
चांगला आहे ना बघा तो.
तिला 100 रुपये द्या आई.
100 रुपये. ए.
हे 60 रुपये. ए, खराब वाटतात ना? कापून देणार का?
हो. त्याला दे, कोणता पाहिजे?
किती वाला देऊ? 100. हा किती वाला? ते 60 वाला.
नाही, 100 वाला. हे बघतो.
कापून दे ना. अनानस, अनानस घ्यायला आले. अनानस, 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 अनानस. हे घ्या, मला कापून दे.
एक मिनिट थांबा, यांचं कापलं झालं की तुमचं ते काय पाहिजे?
हा.
100 रुपये घ्या तुम्ही.
कोणाचा है ये?
अनानस आहे, कापून देतात.
पीस करना है क्या?
एक प्रसाद कापून कट करून घ्यायचा.
हा, करा.
खायला लागेल ना लगेच.
दुसरं काय आहे बघू दे.
हाँ.
त्याचा एवढा एवढा खाणार आहेस?
आणि खाईन यार.
हे बघा, हे 100 रुपये, 80 रुपये आणि 60 रुपये. किती फरक आहे.
गोड आहे का रे?
चांगला आहे.
बारीक बारीक जांभळे,
खायला गोड आहे.
करवंदासारखे मोठे. कसे?
60ला पाव, 20ला वाटी.
20ला वाटा.
कुठून झाडांकडून तोडून आणलेत का?
काढून आणले ती सकले
झाडावरून
झाडाचे?
झाडाची.
झाडाची.
आणि हे पण का?
ते पण
ती पण 60.
20 रुपये वाटा ना?
20 रुपये वाटा. नाही ते पावर आहे.
ते पाववरती आहे का? हे 20 रुपये वाटा आणि ते पाव किलो 60 रुपये. कमी करा ना.
काय कमी करू?
अर्धा किलो घेतला तर कमी होईल, पाव किलो घेतला तर नाही
अर्धा किलो घ्या मग.
अर्धा किलोला घेतलं तर किती लावणार?
कमी होईल.
100.
100. तरी मग काय 10 कमी करताय.
मग 20 रुपये कमी होतात.
अहो मावशी 80 लावा.
नाही ऐशी काय बाई, जांभळी नाही भेटत.
हा काय?
किती देऊ? अर्धा किलो?
हा अर्धा किलो.
जांभळी नाही भेटत, एक एक काढायला लागतात.
चांगली.
चांगलीच आहे ती बघ, खराब.
हा हे बघा झाडातून तोडून आणले त्यांनी जांभळं.
मग तोडून आणता होती ती.
सोडून आणता सकाळच्या जायचा लवकर 5, 5-6 वाजता जाता रानात.
अशी हलवून पाडली ना का फुटून जातात ना, मग गिराका घेत नाही. 5-6 वाजता जायला लागतं ना, मग घरी येऊन परत आंघोळ बिंघोळ करायची ना, मग यायचं.
आंघोळी करून काही नाश्ता भेटला तर खायचा, नाही तर आपले चालला तसाच.
<laughs>
हा ना.
मग.
मग हलवून पाडली ना का ती खराब होतात, फुटून जातात.
हा तर आहे त्यांच्याकडे दिलेले आहे ते देतील बघ. हे घ्या. का? मी दिलेले तेच कापताय का?
नाही नाही, तुमचं तिथं आहे मॅडम. हा, ते 80 वाले, ते 100 वाले, हे 60 वाले.
हा काय? हा? आपलं नाहीये, त्या दादाचं आहे ते. खराब झालेत काय? हो. नाही ते थोडस ते पावसामुळे डाग लागला.
100ला पलीकडचे पण 100ला आणि ते 80 वाले आहे. थोडं थोडं आहे ते आहे नाही, जर जास्त खराब असेल तर जास्त.
मग आमचं ते कापा तो ते दे.
हे का?
हा ते द्या कापून. पावसामुळे असं झालंय का?
हा.
अननस.
कसं आहे? पैसे दिया.
60 रुपये, 80 रुपये, 100 रुपये.
कापून झाले की मग
ते दे, ते कापून घेते मी.
कसे आहे तांदूळ?
खराब आलं नका देऊ हं. नीट कापून द्या.
कसं आहे? कसं आहे? अजो, इकडे बघ ना इकडे.
हे 60 वाले आहेत मॅडम, हे 80 वाले आहेत, हे इकडे 100 वाले आहेत.
कोणते कोणते कसे?
ते 60, हे 80, 100.
आपलं आहे का?
हा, आपलंच आहे.
एक दे.
हे दोन कापा.
सर ना बाजूला.
घे. एकच घेतलास? एक अजून एक घे.
हा. नको.
एक दे मला.
हा, मग एक देऊया ना आपण. तो नको दीर्घ. पैसे द्या हो.
कितीला आहे?
60 रुपये.
चांगलं ना, चांगला गुलाल छान आहे.
बस झालं.
हा 60ला एक आहे, 80ला आहे,
ए अरे, त्याला दे, कोणता पाहिजे?
तिकडे द्या, तिकडे द्या.
दे तिकडे.
तिकडे दे त्यांना, दे पैसे.
सर्व किती आहे? अरे सुट्टे द्या ना मग माझ्याकडे.
सुट्टे द्या.
किती सुट्टे पाहिजे?
60 रुपये द्यायचे त्यांना. चला, मी अननस घेतलाय, या खायला अननस.
2 मिनिट.
नाही, 10 रुपये द्या वरचे अजून एक्स्ट्रा.
अननस.
ए जो, याच्या दुसरा घे.
हा. हा.
हा, चला, आता गाडीत बसायला चालले. अननस घेतला.
काय?
इथं बघा कसा रोड आहे, कसं वातावरण आहे. इथं सगळेजण गाडी थांबवतात, मुंबईवरून गाड्या येतात, थांबवतात, सगळी फळं बिळं घेतात तिथं. हा, फळे बिळे घेतात तिथं सर्वजण. छोटस आहे. चला, ओके, मी आता गाडीत बसते. चला, <laughs> गाडीत बसतोय. मी जांभळं घेतली आणि अननस घेतलंय. काहीतरी घ्यायला पाहिजे. अरे बापरे, गाडी. चला, ओके, बाय सर्वांना.
आता मारतो ना, येडा झालो येडा. त्या नादी नको लागू हा. मारतो ना तुला.
चला.